मित्र हो, गेल्या काही दिवसांपासून प्रशिक्षणार्थी असलेली I S अधिकारी पूजा दिलीप खेडकर हिचं प्रकरण खूपच तापतंय, तापलंय आणि याही पुढे ते तापणार आहे. आता अत्यंत अवैध पद्धतीने आणि अनधिकृत पद्धतीने तिने इथपर्यंतचा टप्पा गाठलेला आहे. तिचा इथपर्यंतचा टप्पा गाठत असताना तिचं बेफिकीर, बेशिस्त, बेधुंद आणि भ्रष्टाचारी कुटुंब कशा पद्धतीत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या एजन्सींना धमकावतंय, वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टी करतंय, याचे अनेक एकापेक्षा एक सुरस कथा आपल्या समोर येत आहेत. आणि pooja khedkar प्रकरणातला पहिला अहवाल हा बुधवारी राज्याच्या पहिल्या महिला सचिव असलेल्या, मुख्य सचिव असलेल्या सुजाता सौनिक यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. आणि त्या अहवालात जे काही म्हटलेलं आहे आणि प्रत्यक्षात पूजा जे काही वागलेली आहे किंवा तिच्या आईवडिलांनी जे काही केलेलं आहे याच्यावर अगदी संक्षिप्त स्वरूपात, कारण यांचे कारनामे इतके मोठे आहेत की याच्यावर आपल्याला दर अठ्ठेचाळीस तासागणिक एक व्हिडिओ करावा लागेल अशी परिस्थिती आहे आणि आपण तो करणार आहोत. आपण कोणाच्याही धमक्या, दमदाटी, कोणाचेही प्रेमाचे मेसेज, संदेश याला प्रतिसाद देणार नाहीये हे मी आपल्याला इथे खात्रीपूर्वक सांगू इच्छितो. कारण पूजा आणि तिच्या संपूर्ण कुटुंबाने जे केलेलं आहे ते अक्षम्य आहे इतकंच आपल्याला सांगतो. आणि त्यामुळे या अशा व्हिडिओंची मालिका ही आपण येण्या काही दिवसामध्ये करणार आहोत. तिचे वडील, तिची आई, तिचं संपूर्ण कुटुंब कशा पद्धतीत वेगवेगळ्या गुन्हेगारी गोष्टी आणि भ्रष्टाचारी गोष्टी करतायत हे देखील आम्ही आपल्याला सांगणार आहोत. पण तूर्त तिचा जो पहिला अहवाल आलेला आहे तो आणि पूजाचे एकूणच जे काय अवैध आणि अनियमित किंवा गुन्हेगारी स्वरूपाचे जे काही कारनामे आहेत ते मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, pooja khedkar हिच्या संदर्भातला जो काही घोळ समोर आलेला आहे तो तर आहेच, पण हा घोळ घालायला जी सुरुवात झालेली आहे तीच अगदी नगर जिल्ह्यापासून झालेली आहे. म्हणजे तिथे तिच्या कॉलेजमध्ये, तिच्या इतर सगळ्या ठिकाणी जे काही झालं असेल ते झालं असेल, पण नगरचं जे जिल्हा रुग्णालय आहे इथूनच तिच्या दृष्टी संदर्भातला अहवाल दिला गेलेला आहे. केंद्र सरकारने काय केलेलं आहे की केंद्र सरकारचे संदर्भातले जे काही अहवाल आहेत आरोग्याच्या बाबतचे, ते अनेक अहवाल गेल्या काही म्हणजे दोन हजार दहा पासून हे ऑनलाईन मिळायला सुरुवात झालेली आहे. मी राज्याच्या एका माजी आरोग्य संचालकांशी बोललेलो आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार दहा पाचच्या नंतर हे अहवाल ऑनलाईन यायला लागले, पण त्याच्यासाठीचे जे काही ज्या नोंदी नोंदवायच्या आहेत त्या संबंधित जिल्हा रुग्णालय किंवा त्या त्या भागातलं जे संबंधित रुग्णालय आहे तिथल्या डॉक्टरांना त्या नोंदवायच्या आहेत. म्हणजे मग या नियमाप्रमाणे हा जो अहवाल किंवा या ज्या नोंदी नोंदवल्या आहेत त्या नगरच्या जिल्हा रुग्णालयाने नोंदवलेल्या आहेत. तिच्या दृष्टीमध्ये दोष आहे, तिला अपंगत्व आहे अशा नोंदी ज्या डॉक्टरांनी नोंदवलेल्या आहेत आणि त्याच्या आधारे तिला हे जे आरोग्य मंत्रालयाच्या भारतीय भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाच्या माध्यमातून जे प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्यामुळे जिल्हा रुग्णालयाच्या नेत्र शल्य चिकित्सकांवर कारवाई होणं हे गरजेचं आहे. कोण होते ते, त्यांनी काय अहवाल दिला, त्यांनी काय नोंदी नोंदवल्या हे सगळं बघणं गरजेचं आहे. आणि ते जे काय आहे, कारण इथे गंमत कशी आहे बघा, इथे ती आहे I A S अधिकारी, म्हणजे तिचं पालकत्व किंवा तिच्या तिची जी ऑथोराइज बॉडी आहे किंवा तिची एजन्सी आहे ती केंद्र सरकार आहे, पण तिचे कारनामे आणि तिचे जे काही गुन्हेगारी स्वरूपाचे किंवा तिच्या ज्या काही अनै अनैतिक ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे इथली जी एजन्सी आहे किंवा राज्य सरकार जे हे देखील तितकंच जबाबदार आहे. आणि या संपूर्ण दिलीप खेडकर कुटुंबाचे गॉडफादर हे मंत्रालयात बसलेले आहेत की विधिमंडळात बसलेले आहेत हे देखील आपल्याला येणाऱ्या काही काळात कळणार आहे. ते एक एक गोष्टी आपल्या समोर येत आहेत, ते आपल्याला यथावकाश मी तुम्हाला सांगणार आहे. पण बरोबर एक वर्षापूर्वी या पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर हिने पुण्यातल्या पौड या परिसरामध्ये काही शेतकऱ्यांवर जमिनीच्या वादातून पिस्तूल काढून हवेत फायरिंग केल्याच्या संदर्भातली तक्रार ही इथल्या काही शेतकऱ्यांनी पौड पोलीस ठा ठाण्यामध्ये जाऊन नोंदवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही झालेलं नाहीये. म्हणजे विचार करा, एक वर्ष ही गोष्ट दाबली गेली. अर्थात तक्रार तेव्हाही झालेली होती, पण त्या तक्रारीच्या उलटच ज्या अधिकाऱ्याने दिलीप खेडकर यांच्या बाजूनेच त्या गरीब शेतकऱ्यांना किंवा त्या जमीन मालक शेतकऱ्यांना धमकावलेलं आहे त्या पोलीस अधिकाऱ्याच्या विरोधात कारवाई करणं हे आता पुणे पोलीस पुणे ग्रामीण पोलीस जिल्हा अध्यक्ष अधीक्षक जे आहेत त्यांचं काम आहे, ते ते करतात की नाही हे देखील आपल्याला पाहिजे. आता अशाच पद्धतीत या पूजा खेडकरने काही दिवसांपूर्वी नवी मुंबई पोलिसांच्या एका पोलीस उपायुक्तांना फोन केला होता. या पूजा खेडकरचा एक नातेवाईक स्टील चोरी प्रकरणामध्ये पकडण्यात नवी मुंबई पोलिसांना यश आलं होतं. त्याला सोडून द्या, त्याने केलेली चोरी ही दखलपात्र गुन्ह्या इतकी मोठी नाहीये, मी I A S अधिकारी पूजा दिलीप खेडकर बोलते अशा स्वरूपाचा तो फोन होता. आणि उपायुक्तांनी तिच्या त्या फोनला फारशी किंमत दिली नाही, जी कारवाई करायची ती केली, पण त्यानंतरच्या दुसऱ्या फोनवर तिने प्रचंड आकांड तांडव केलेला होता.
आता या अशाच पद्धतीत परवा ज्या वेळेला तिची जी बघा, आपण सगळ्यात पहिल्यांदा या पूजा खेडकरच्या बाबतची जी बाजू आपण मांडली होती ती पहिले मुद्दे आपले तीन काय होते की ऑडी ही जर अवैधरित्या वापरली आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या किंवा सरकारी सेवेसाठी तर ती ऑडी जप्त का केली गेली नाही, तिला उत्पन्नाचा दाखला दोषी पद्धतीने देणाऱ्या तहसीलदारांवर कारवाई का झाली नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती ऑडी कोणाच्या नावाची होती वगैरे वगैरे या तर गोष्टी आपण तेव्हा उपस्थित केल्याच. पण दिलीप खेडकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन जो तमाशा केला होता त्याच्या विरोधात दिलीप खेडकर यांच्या विरोधात का तक्रार दाखल झाली नाही, आणि ती तक्रार जर दाखल करण्याचा प्रयत्न ज्या अधिकाऱ्यांनी केला होता पोलिसांनी ती तक्रार दाखल करून का घेतली गेली. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की छोटी गोष्ट जर सामान्य माणसांनी केली तर त्याला मोठी शिक्षा देणं याला सरकार म्हणतात. मग तुम्ही तुमचं म्हाडाचं बिल वेळेवर भरलं नाही तर तुम्हाला दंड बसतो, तुम्ही तुमचं विजेचं बिल भरलं नाही तर त्याला दंड बसतो, विजे वीज कर्मचारी तुमच्या घरी येतात, तुमचं मीटर कापून घेऊन जातात किंवा तशी तुम्हाला धमकी देतात, तुमच्यावर कारवाई करतात, जर त्यांना तुम्ही आडकाठी केली तर त्यावरही कारवाई होते. पण एक कुटुंब अगदी उघडपणे हवेत गोळीबार करतं, शेतकऱ्यांना धमकावतं, एक अधिकारी जो राज्य सरकारचा क्लास वन ऑफिसर होता तो जाऊन जर अशाच सरकारी अधिकाऱ्यांकडे दमदाटी करतो, त्यांना शिवीगाळ करतो, त्यांना दादागिरी करतो, ऑफिस बळकावतो आणि त्याच्यावर कारवाई होत नाही, मला सांगा ही शिंदेशाही आहे की मोगलशाही? असा प्रश्न पडण्या इतपत राज्याचं प्रशासन हे अगदी खुळखुळ्यासारखं झालंय का, असा प्रश्न कोणालाही पडू शकतो. आता या संदर्भामध्ये केंद्र सरकारने एक सदस्यीय समिती नेमलेली आहे. pooja khedkar हिने दिलेली परीक्षा, तिचा झालेला इंटरव्ह्यू, तिचा तिचा मॉक इंटरव्ह्यू सुद्धा आपण पाहिला असेल आपल्यापैकी अनेकांनी, तो सोशल मीडियावर उपलब्ध आहे. आणि कशा पद्धतीत ती बोलत होती आणि कशा पद्धतीत ती मुलाखत देत होती हे देखील आपण पाहिलं असेल. तिला छोटे छोटे साधे साधे प्रश्न, त्याची उत्तरं येत नव्हती आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तिला तिचाच गृह जिल्हा मिळतो, याला काय म्हणायचं? हे सगळं खरं आहे की तिचा गृह जिल्हा मिळाला, तो कसं दमदाटी करून मिळा गेल दिला गेला वगैरे, हे सगळं खरं आहे. पण आता केंद्र सरकारवर पण प्रश्नचिन्ह उपस्थित होण्या इतपत परिस्थिती बिघडलेली आहे आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाने एक सदस्यीय समिती नेमलेली आहे. ती समिती पंधरा दिवसामध्ये पूजा खेडकरचं भविष्य काय जे आहे ते ठरवणार आहे. माझं आपल्याला एकच आव्हान आहे किंवा एकच सांगणं आहे की ही परीक्षा वर्षाला जवळपास दहा लाख विद्यार्थी देतात.
ते प्रयत्न करतात, पण त्यातले जेमतेम काही हजार हजार पंधराशे लोक ती उत्तीर्ण होतात आणि त्यासाठी जीवघेणी मेहनत आणि कष्ट करावे लागतात. पण एक मुलगी जिच्या वडिलांकडे भ्रष्टाचारातून आलेले कोट्यावधी रुपये आहेत ते चारून जर ते यू पी एस सी सारखी परीक्षा किंवा तिथली व्यवस्था मॅनेज करणार असतील तर मग हा देश सोडून जाणाऱ्या तरुणाईला आपण का दोष दिला पाहिजे? आणि हा देश जर इथल्या बुद्धिमान तरुणाईने सोडून जायला नको तर मग नरेंद्र दामोदरदास मोदी आणि एकनाथ संभाजी शिंदे यांच्यावर या सगळ्याचं उत्तरदायित्व येतं. कारण एखादा अधिकारी की ज्याच्याकडे कोट्यवधी रुपये आहेत तो वाटेल ते करेल आणि त्याच्या मुलीला हव्या त्या पदावर आणि ठिकाणावर खुर्चीत दालनात बसवेल तर त्याला काय म्हणू शकतो आपण? मित्र हो, हा व्हिडिओ आपण पाहिला असेल. या व्हिडिओतले तपशील, या व्हिडिओतल्या गोष्टी जर आपण ऐकल्यानंतर आपल्याला जर चीड आली नाही तर कदाचित आपल्या संवेदनांबद्दल काहीतरी गडबड आहे. या पूजा खेडकरचे एकापेक्षा एक महत्त्वाचे आणि डोक्याला मुंग्या आणणारे विषय तिच्या सुरस कथा समोर येत आहेत. मुळशीतल्या एका बिल्डरसाठी याच पूजा खेडकरने कशात काही नसताना तिथल्या स्थानिक पोलिसांना धमकवायला सुरुवात केली होती. आणि आपण सेवेत प्रशिक्षणार्थी म्हणून आल्यापासून या प्रशिक्षणार्थींना काय करावं लागतं तर राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या अंतर्गत येणारी जी वेगवेगळी विभाग आहेत, जे विभाग आहेत जे म्हणजे कृषी असेल, महसूल असेल, वीज असेल, न्याय विभाग असेल, सामाजिक कल्याण असेल किंवा कृषी असेल, या सगळ्या गृह गृहनिर्माण असेल, या सगळ्या भागांमध्ये जाऊन तिथलं काम कसं चालतं, तिथे नेमकं काय दाखवलं जातं, काय केलं जातं, काय सांगितलं जातं याचा एक अहवाल बनवावा लागतो. तसे अहवालही या पूजा खेडकरला स्वतःचे बनवता आलेले नाहीत. त्याच्यासाठी देखील काही सरकारी अधिकारी ठेवलेले आहेत आणि ते जे निवृत्त झाले, ते ज्यांची खूपच हलाखीची परिस्थिती आहे की निवृत्तीनंतर पण ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत, असे लोक खेडकरांच्या अगदी पदरी राबतायत असं दिसतंय. pooja khedkar हिच्या ऑडीची चौकशी करण्यासाठी ज्या वेळेला पोलीस गेले होते त्यावेळेला तिच्या आईने केलेली शिवीगाळ, तिच्या आईने केलेली पोलिसांना दमदाटी, दमबाजी या सगळ्याची नोंद वाहतूक पोलीस अजून जशी म्हणावी तशी घेतली जात नाहीयेत. आणि त्यामुळे आता अगरवाल नंतर खेडकर कुटुंबाने पुण्याचा सातबारा आपल्या नावावर केलाय का, आणि अमितेश कुमार आणि तिथले जे काही जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर सुहास दिवसे यांनी त्याला मूकसंमती दिली आहे का, असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती बिघडलेली आहे. मित्र हो, आपल्यापैकी अनेक लोक समाजमाध्यमांचा वापर करत असतील, ते फेसबुक वापरत असतील, ट्विटर वापरत म्हणजे एक्स वापरत असतील किंवा इतर यूट्यूबवर जात असतील, तर त्या प्रत्येक ठिकाणी या पूजा खेडकरच्या विरोधातला जो काही तुमच्या विचारांचा, तुमच्या निषेधाचा, तुमच्या संतापाचा जो काही मामला असेल किंवा जो काही भाग असेल तो तुम्ही व्यक्त होणं हे गरजेचं आहे. अन्यथा मोदी आणि शिंदे यांना जाग येणं कठीण आहे की काय असा प्रश्न या काही दोन चार धनिक कुटुंबांच्या समोर किंवा त्यांच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसमोर येऊन पडलाय का किंवा येऊन ठेपलाय का असं वाटण्या इतपत या खेडकर कुटुंबाचे कारनामे एकापेक्षा एक आहेत. येणाऱ्या काही दिवसांमध्ये हेच कारनामे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत मित्रहो. पण यासाठी हे कारनामे जर बघून, ऐकून, वाचून हे सरकार आणि सरकारमधले त्यांचे मायबाप शांत बसणार असतील तर तुम्ही आणि आम्ही शांत बसणं हे काही उपयोगाचं नाही. कारण आपल्यापैकी अनेकांच्या घरात मुलं असतील, मुली असतील, तरुण असतील, ते या परीक्षांची तयारी करत असतील, रक्त जाळत असतील, रात्रीचा दिवस करत असतील, तर त्यांच्या श्रमांचं चीज होण्यासाठी या खेडकर कुटुंबांसारख्या लोकांना व्यसन घालणं गरजेचं आहे. आणि त्यामुळेच आपण व्यक्त व्हा हा व्हिडिओ जर आपण पाहिला असेल आणि तो तुम्हाला शेवटपर्यंत पाहिल्यानंतर संतापजनक वाटून त्यातले मुद्दे पटले असतील तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. कारण बुधवारी जो अहवाल दिलेला आहे सुजाता सौनिक यांच्याकडे, तो अहवाल त्यांनी केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. मित्रांनो, जाता जाता एक शेवटची गोष्ट सांगतो. ज्यावेळेला दोन हजार चौदामध्ये मोदींचं सरकार आलं त्यावेळेला उत्तर भारतीय एका नेत्याच्या मुलाने बदल्यांसाठी अनेकांकडून पैसे घेतले होते. ज्यावेळेला नरेंद्र मोदींना ही गोष्ट कळली त्यावेळेला त्याला अगदी थेट पंतप्रधान कार्यालयामध्ये बोलावून सज्जड दम देण्यात आला होता. आणि तो मुलाला दिलेल्या दमपासून गेली दहा वर्ष त्याचे वडील आणि मुलगा हे दोघंही सुतासारखे सरळ आलेले आहेत. ते कोणतेही असे गैरप्रकार किंवा अनैतिक उद्योग करत नसल्याचं दिल्लीतल्या आपल्या काही सूत्रांचं म्हणणं आहे. मग जर नरेंद्र मोदी एखाद्या आपल्या सहकार्याच्या बाबतीत इतक्या कडकपणे वागत असतील दहा वर्षापूर्वी, तर आता ते सत्तेवर तिसऱ्यांदा आल्यानंतर जर अशा पद्धतीत यू पी एस सीची परीक्षाच कोणी जर वेठीला धरली असेल तर मोदी करतायत काय असा प्रश्न विचारण्या इतपत परिस्थिती येऊ नये याचं भान आणि याचं ध्यान हॅट्रिक करणाऱ्या मोदींनी बाळगायला हवं असं वाटतं आणि ते तसं बाळगतील असं समजूया आणि आपण पुढच्या त्यांच्या प्रतिक्रियेची किंवा त्यांच्या एखाद्या निर्णयाची वाट पाहूया. मित्रहो, असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि सतत आमच्याबरोबर जोडलेले राहा, जुळलेले राहा. तुम्हाला अशाच काही समाजात घडणाऱ्या घटना आणि घडामोडी, राजकीय गोष्टी आम्ही पोचवण्यासाठी बांधील आहोत, इतकं तुम्ही हक्काने समजू शकता. धन्यवाद.